घनसावंगी तालुक्यातील तनवाडी गावातील जगदीश शेडके यांनी 5 वर्षांपूर्वी खजूर शेतीचा धाडसी निर्णय घेतला. ही शेती लावत असताना त्यांना वाटलं नव्हतं की आपला जितका खर्च आहे तितकंच उत्पन्न किंवा त्यापेक्षा जास्त उत्पन्न आपल्याला मिळेल. पहिल्या वर्षी तरी असं अजिबात होणार नाही असंच त्यांना वाटलं होतं. पाहायला गेलं तर मध्यम आणि हलक्या अशा 3 एकर जमिनीत त्यांनी 165 बरी वाणाच्या खजुराची लागवड केली. पहिल्या वर्षी 8 लाखांचा, दुसऱ्या वर्षी तब्बल 24 लाखांचा आणि आता सुमारे 45 लाख रुपये इतकं उत्पन्न होईल असा या शेतकऱ्याचा अंदाज आहे. त्यांनी स्थानिक बाजारपेठांमध्ये थेट विक्रीचं नियोजन करून शेतीला नवा मार्ग दिला. नवा प्रयोग आणि शाश्वत नियोजन यामुळेच हा खजूर शेतीतील शेतकरी करोडोंचा व्यवसाय सध्या करू शकतोय. पाहायला गेलं तर शेतकऱ्याने ठरवलं तर शेतकरी काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा शेतकरी आहे. जगदीश शेडगे असं या शेतकऱ्याचं नाव असून 3 एकर कोरडवाहू क्षेत्रामध्ये 165 झाडं लावली आणि या 3 वर्षाच्या काळामध्ये पहिल्या वर्षी 8 लाख, दुसऱ्या वर्षी 24 लाख आणि तिसऱ्या वर्षी 45 लाख इथंपर्यंत उत्पन्न घेण्याचा टप्पा गाठलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.